मित्रांनो, तुम्ही जर माझ्या आत्ता पाठीमागे बघत असाल तरी आहे आपल्या हडपसरपासून जवळ असणारे वडकी गाव. वडकी गावाच्या थोड्याच काही पुढे अंतरावर गेल्यावरती आपला दिवेघाट चालू होतो. त्याच्या आधी असणाऱ्या आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी व्यवसायापासून जर तुम्ही काही मीटर आतमध्ये आल्यानंतरून एक पाच ते दहा मिनिटाचा ट्रेक करून तुम्ही एक पांडवकालीन खूप छान वास्तू पाहू शकता. तर या ठिकाणी पांडवकालीन चार अशी सुंदर प्यायच्या पाण्याचे टाके या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. एक ही पाण्याची टाकं नक्की कोणत्या शतकातील असावी याचा कोणताही पुरावा नसल्या कारणास्तव आम्ही येथील भिवरी बोपगाव चांबळी ग्रामस्थांशी संवाद साधला तेव्हा आम्हाला त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की ही पाण्याची टाकं पांडवकालीन आहेत. याच पांडवकालीन पाण्याच्या टाक्याच्या काही किलोमीटर अंतरावरती जर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल तर श्री क्षेत्र कानिफनाथ गड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. याच कानिफनाथ मंदिराच्या पर्वतरांगेमध्येच आपण ही पाण्याची टाकी ह्या ठिकाणी बघू शकतो. तर आता आपण पाहिली या गजबजलेल्या पुण्यापासून आणि खूप पुणेकरांना माहीत नसलेली अशी ही पांडवकालीन पाण्याची टाकी. एक दिवस नक्की अवश्य भेट द्या. आपण या ठिकाणी वडकी गावातून पायी ट्रेक करून येऊ शकतो किंवा कानिफनाथ गडापासून टू व्हीलरने सुद्धा येऊ शकतो. तुम्ही या ठिकाणी भेट देण्याचा विचार करत असाल तर नक्की भेट द्या, पण या वास्तूची स्वच्छता आपल्याकडून राहील याची काळजी मात्र नक्की घ्या.